Deepak builders and developers और निवृत्ती मोटकरी परिवार का एक्सक्लूसिव प्रोजेक्ट थ्री लीव्स, ऊंची जीवन शैली का ऊंचा आनंद. For more details call 9823339180.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने काल सायंकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार मान्यवरांच्या हस्ते घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून रवी शेट्टी फेमस गायक यांचा भीमगीतांचा भीम उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने काल सायंकाळी गीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा शब्द सुमनांनी स्वागत करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बोधचिन्ह टॉपिक देऊन मान्यवरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने महोत्सव समिती सातपूर शहर अध्यक्ष भीमानंद काळे यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. तसेच मंचावर खजिनदार रवींद्र काळे, कार्याध्यक्ष मायाताई काळे, उपाध्यक्ष गीताताई संजय जाधव, कार्याध्यक्ष नागरे के के काळे, अरुण काळे, रविनाना काळे, शिवाजी काळे, प्रताप काळे, पद्मराज काळे, शुभम काळे, हर्षल काळे, कुणाल काळे, सिद्धांत काळे, अशोक उशिरे, राजू नेटावटे, आनंद काळे, राजू सोनवणे, ताटे साहेब, संगम काळे, मोगल काळे, समस्त काळे परिवार तसेच समस्त भीम सैनिक, भीमा अनुयायी यावेळी कार्यक्रमाप्रसंगी दिसून आले. मोठा आनंद दिसत होता. यावेळी प्रमुख मान्यवर यांनी देखील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करत पुष्पहार अर्पण केला. यावेळी नितीन बाळा निगळ, प्रकाश महाजन, समाधान देवरे, राजकीय, शासकीय, सामाजिक, उद्योजक सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
भीमोत्सव समितीच्या वतीनं, कोर कमिटीच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत. सर्व थरातून आलेल्या सर्वांचं, प्रबुद्धनगर असू दे, संतोषी मातानगर असू दे, महादेवनगर, श्रमिक नगर, अशोकनगर, सातपूर, महादेववाडी, स्वारबाबा नगर, राजवाडा, अनेक विभागातून आलेल्या सर्व भीमसैनिकांचं, कार्यकर्त्यांचं भीमोत्सव समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सुरू.
ते गाणं गातो, आपलं राजवाड्याचं नाव मोठं केलं, त्याबद्दल मी त्याला एक बक्षीस म्हणून.
आपल्याला खऱ्या अर्थानं गर्वानं सर्वांना सर्वांची छाती याठी फुगून जाईल. अनेक लोक कुणाल काळे यांच्याकडनंही 500 दिलं जात आहे. सर्वांना आनंदाने या ठिकाणी सांगावं लागेल की अनेक लोक बोलासारखेच अनेक आपले विद्यार्थी आहेत की मुलं आहेत, ते आता चांगल्या चांगल्या नोकऱ्यांसाठी प्रयत्न करतायत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महानगरपालिकेच्या भेटली, त्यांना चांगलं घर भेटलं आणि त्यांना चांगल्या नोकऱ्या भेटल्या, त्यांना शिक्षण भेटलं. त्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या डोक्यामध्ये बाबासाहेब टाकण्याकरता साहेबराव येरेकर यांचा भीमगीतांचा आणि फुले शाहू आंबेडकर काय आहेत हे समजून सांगण्यासाठी 20 तारखेला याच मंचकावर मोठा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाला आपल्या मुलाबाळाचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या नातलगांचं या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ही सर्वांना भीम महोत्सव समितीच्या वतीनं सर्वांना निमंत्रण आणि आवाहन करतो.
साठी किमान 40 ते 45 आपल्या राजवाड्यातील रहिवाशांनी, भीम सैनिकांनी कोणी 11,000 दिले असतील, कोणी 5,000 दिले असतील, आता मोठ्या प्रमाणात निधी जमा झालाय. आणि संजय जाधव सारखे जे भीम सैनिक आहेत, ज्यांनी लाख लाख रुपये देऊन या कार्यक्रमाला मदत केली आहे, गीताताई त्यांचे मिसेस या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष आहेत. सर्वांना विनंती करेन, टाळ्याच्या घेऊन कडकडात त्यांचं जोरदार स्वागत करायचंय. आणि दुसरी एक मोठी बाब म्हणजे आमचे परम मित्र देखील या कार्यक्रमाला 1.5 लाख रुपयाचा अनुदान दिलेला आहे. त्यांचे चिरंजीव या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आहेत आणि हा कार्यक्रम असाच या पुढेही होत जाईल. असे श्रोते, असे दाते या राजवाड्यासाठी तयार होत राहतील. आणि मी या ठिकाणी सर्वांना जाहीर आवाहन करीन की आपल्या शंभरापर्यंत जाईल, जेणेकरून आपल्याकडं हे आपले 8-10 लोक सोडले तर कोणाकडे वर्गणी मागायला जायची गरज पडणार नाही. पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
मोठ्या प्रमाणात जनसमुदाय महासागर बघावयास मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक पाहण्यासाठी व भीमगीतांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी सातपूर राजवाडा या ठिकाणी भीम अनुयायी दिसून आले. मोठ्या प्रमाणात भीम अनुयायींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना येऊन अभिवादन केले. Bureau report, Nashik.